नमस्कार, Suvarna Mejwani and Vlogsमध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे अख्खा मसूर. अख्खा मसूर जेवढा बनवायला सोपा आहे तेवढा खायला देखील सुंदर लागतो आणि ही रेसिपी आपण नक्कीच कुठेतरी खाल्ली असेल, घरी बनवलेला असो किंवा बाहेर तुम्ही हॉटेलवरती गेला असाल तेव्हा नक्कीच ही रेसिपी तुम्हाला मेनू कार्डमध्ये दिसलीच असेल, कारण अख्खा मसूर हा प्रत्येक ठिकाणी हॉटेलमध्ये अवेलेबलच असतो आणि खायला देखील तेवढा सुंदर लागतो आणि बनवायला देखील तेवढा सोपा आहे. तर इथे मी एक वाटी मसूर हा भिजत घातलेला होता. एक तास अगोदरच मी हा मसूर भिजलेला होता. मसूर भिजायला जास्त टाईम लागत नाही, जसं चना वगैरे आपण ज्याही गोष्टी कडधान्य आपण भिजतो ते रात्री भिजतो किंवा सकाळी वगैरे भिजतो तर त्याला आपण जास्त टाईम देतो, पण इथे जास्त टाईम द्यायची गरज पडत नाही. एक तास पाऊण तासमध्ये आपला हा मसूर भिजून तयार होतो. आता इथे मी अगोदरच पूर्वतयारी करून घेतलेली आहे. कांदा टोमॅटो अगोदरच चिरून घेतलेला आहे. मसूर बनवायला जास्त काही मसाल्यांची गरज पडत नाही, जे आपले घरातले मसाले आहेत त्याचाच आपण इथे वापर करणार आहोत. तर एकीकडे मी एक स्टेनलेस स्टील कढई मी गॅसवर ठेवून घेतलेली आहे. तेल त्यामध्ये पुरेसे टाकलेलं आहे. तुम्हाला जर तेल जास्त टाकायचं आहे थोडंसं तरीसाठी तर तुम्ही तसं जास्तीचं टाकू शकता किंवा कमी देखील करू शकता. आता इथे तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि जिरं टाकून झाल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो त्यामध्ये टाकून दिलेला आहे. कांदा चांगल्यापैकी परतून घ्यायचा आहे. कांद्यातला कच्चापणा निघून जायला पाहिजे आणि मऊसूत व्हायला पाहिजे असं आपल्याला इथे कांदा शिजवून घ्यायचा आहे. तर कांदा आपला चांगल्यापैकी मऊसूत होण्यात आलेला आहे. तर इथे आपण काही लसूण घेणार आहोत. तुम्ही रेडीमेड लसूणची गार्लिक लसूणची जी पेस्ट मिळते ती देखील वापर करू शकता. यामध्ये दहा ते बारा पाकळ्या मी लसूणच्या इथे घेतलेल्या आहेत आणि त्या खलबत्त्यामध्ये देखील ठेचून घेतलेल्या आहेत. आता आबडधोबड आपण जो लसूण ठेचलेला होता तो आपण त्या कांद्यामध्ये घालणार आहोत. आता व्यवस्थित आपण लसूणचा कच्चापणा निघून जावो असा आपण इथे लसूण देखील कांद्यासोबत परतून घेणार आहोत. तर बघू शकता आपण कांदा जास्त आपण इथे एकदमच म्हणजे कच्चा पण नाही राहू दिलेला आहे. चांगल्यापैकी इथे आपला कांदा हा मौसूद झालेला आहे. तर इथे मी आगरी मसाला वापरत आहे, जो की माझ्या डेली रुटीनमध्ये भाज्यांसाठी मी वापरते तो इथे मी वापरत आहे. जर तुमच्याकडे नुसते लाल चटणी पावडर असेल ती देखील तुम्ही वापर करू शकता आणि त्यासोबत गरम मसाला देखील वापरू शकता. इथे कसल्याही प्रकारचा आपण वाटणचा वापर करणार नाही आहेत, कारण या मसूरला बनवण्यासाठी आपल्याला वाटण म्हणजे बिलकुल लागतच नाही, वाटणची गरज इथे आपल्याला पडतच नाही. आता कांद्यामध्ये आपण मसाले व्यवस्थित असे परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो टोमॅटो चिरलेला होता तो देखील यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ते देखील व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे दीड चमच्याच्या आसपास मी इथे मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं ते मीठ मीठ देखील मिक्स व्हायला पाहिजे, मसाल्यामध्ये बाइंडिंग व्हायला पाहिजे, त्यामुळे मी इथे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे अर्ध्या ग्लासच्या आसपास मी इथे पाणी सोडणार आहे आणि व्यवस्थित अशी त्याची एक उकड काढून घेणार आहे, जेणेकरून जो आपण टोमॅटो टाकलेला आहे त्यामध्ये तो टोमॅटो असा मस्त मस्तपैकी असा मौसूद होईल म्हणून.
तर इथे आपला टोमॅटो देखील व्यवस्थित असा मौसूद झालेला दिसतोय. तर बघू शकता आपण, मी जो मसूर भिजलेला होता तो देखील मी त्यामध्ये घातलेला आहे. तर असं करत आपण सगळा मसूर हा त्यामध्ये टाकणार आहोत आणि गरजेनुसार आपण तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ तुम्हाला इथे भाजी हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. अगोदर मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं होतं आणि त्यानंतर मी दीड ग्लास अजून पाणी टाकलेलं आहे. आता भाजीला कलर देखील छान आलेला आहे. तर आता आपण यामध्ये थोडीशी कोशिंबीर टाकून देणार आहोत आणि त्यानंतर मग मी त्या त्यावरती जे काही आपलं झाकण होतं ते झाकण परत मी असं अर्धवट झाकून घेणार आहे आणि त्याला पाच ते सात मिनटं अशी मी उकड काढून घेणार आहे. कारण मसूर शिजायला जास्त टाईम लागत नाही. जशी मसूरची डाळ शिजते तसंच आपला हा मसूर देखील शिजून तयार होतो. तर तुम्हाला हा माझ्या मसूरची रेसिपी कशी वाटली मला नक्की फीडबॅकमध्ये कळवा. तुम्ही ही भाजी भाकरसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत देखील नुसती ट्राय करू शकता, खूपच छान लागते. तर अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णाज यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायचा प्रयत्न करा. धन्यवाद.